श्री स्वामी समर्थ मंडळी, हिंदू नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. गुढी कधी उभारायची व कशी उभारायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुढीपाडवा म्हणजे विजय पताका घरोघरी उभा गुढी उभारण्याची पद्धत आहे. घराबाहेर रांगोळ्या काढणे. हिंदू द दिनदर्शिकेनुसार गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. यंदा रविवारी तीस मार्च रोजी साजरा होणार आहे. हा दिवस नवीन वर्षाची सुरुवात हे मानला जातो, त्यामुळे गुढीपाडवा हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याचा सण कसा साजरा करणार आहोत, गुढी कशी उभारावी, गुढीला साडी कशी नेसावी, गुढीची पूजा कशी करावी, यासोबतच शुभ मुहूर्त काय आहे, त्याचप्रमाणे गुढी का उभारतात, कडुलिंबाची पाने का खातात, नैवेद्य काय दाखवावा, अशी बरीचशी माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चैत्र महिन्यातील प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी संध्याकाळी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होणार असून ती तीस मार्च दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असेल. त्यामुळे तीस मार्च रोजी गुढीपाडवा साजरा केला जाईल. गुढी सकाळी सूर्योदय झाल्यानंतर लगेचच उभारायची. जास्तीत जास्त नऊ वाजायच्या आत आपल्याला गुढी उभारायची आहे. भर दुपारी किंवा बारा वाजता गुढी उभारायची नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे, अंगाला उटणे आणि सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करावे. स्वच्छ कपडे परिधान करावे. दाराला आंब्याचे तोरण लावावे. गुढी उभारण्याच्या आधी देवपूजा करून घ्यायची आहे. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सोने खरेदी करण्याला देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आपल्या उभा मानले जाते. गुढी उभारण्यासाठी बांबूची काठी घ्यायची आहे, कारण गुढी हे ध्येय गुढी हे ध्वजाचे प्रतीक आहे. गुढी तुमच्या आवडीनुसार नवीन साडी, काठपदर असो अगर साधी साडी, ब्लाऊज पीस, पाटावर टाकायला नवे कोरं वस्त्र घ्यायचं आहे. कलश स्वच्छ करून घ्यावे. आरतीसाठी लागणारं ताट घ्यावं, त्यात चंदन, अक्षता, हळदी कुंकू, दोन निरांजना, तेल, वाती घालून अगरबत्ती, धूप, घंटा असे आरतीच्या ताटात घ्यायचे आहे. एक नारळ गुढीला फोडण्यासाठी घ्यावा. नैवेद्यासाठी एका वाटीत हरभऱ्याची डाळ, गूळ, कडुलिंबाची फुलं, एखादे पान एखादे कडुलिंबाचे पान असेल तरी असे मिक्स करून हा नैवेद्य गुढीला दाखवायचा. तसेच गोड शेवयांचा भातही दाखवावा. साखरेची गाठी हार घ्यायचा आहे. त्यानंतर फुले, आंब्याची डहाळी, कडुलिंबाची डहाळी एवढं राहिले एवढे साहित्य आपल्याला गुढी उभारण्यासाठी लागेल. ज्या ठिकाणी गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी, रांगोळी काढून घ्यावी. हा संपूर्ण दिवस शुभ आहे. वेळूची काठी स्वच्छ करून घ्यायची आहे, त्यावर भस्म, हळदी कुंकू लावून घ्यावे.
त्यानंतर गुढीला साडी नेसून घ्यायची आहे. सर्व साडीच्या मिऱ्या प्लेट्स करून ती नेसून घ्यावी. बांबूच्या वरच्या टोकाला ही साडी दोऱ्याने बांधून त्यासोबतच ब्लाऊज पीस बांधून घ्यावा. साडी बांधून झाल्यानंतर हार घ्यायचा आहे. साखर वाटी घालून घ्यावी. आंब्याची कडुलिंबाची डहाळी बांधून घ्यावी व सर्वात शेवटी गुढीच्या टोकावर तांब्याचा कलश उलटा करून त्यावर स्वस्तिक काढून ठेवायचा. स्वस्तिक काढून घ्यायचा आणि कडुलिंबाच्या पानांचा या दिवशी खूप महत्त्व आहे. याच्या सेवनाने शरीरातील उष्णता कमी होते. ज्या ठिकाणी गुढी उभारायची आहे त्या ठिकाणी स्वच्छ पुसून तेथे एक पाट टाकून त्यावर नवकोरं वस्त्र टाकून बाजूंनी रांगोळी काढून घ्यायची आहे. गुढी पुढ गुढी उभारावी. प्रथम दीप प्रज्वलन करून गुढीची पूजा करून घ्यावी, नैवेद्य दाखवावा आणि निरंजनाने ओवाळून घ्यावे. कडुलिंबाची फुलं, कडुलिंबाची पाने, फुले, गूळ, हरभऱ्याची डाळ सगळे मिक्स करून जो नैवेद्य केलेला आहे तो गुढीला दाखवून झाल्यानंतर घरातील सगळ्यांनी तो प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. सूर्यास्ताच्या अगोदर गुढीची पूजा करून तो सन्मानाने नारळ फोडून ती सन्मानाने रा नारळ फोडून उतरवायची आहे. सर्वांनी गुढीला हात जोडून नमस्कार करावा. अशी तर मंडळी अशा प्रकारे आपल्याला गुढी उभारायची आहे. असंच माझा हा व्हिडिओ आवडत असेल, मा मी सांगितलेली माहिती आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.